नमस्कार, मी आहे श्रेयांक जाधव आणि तुम्ही पाहत आहात School Tak news channel. Bharat आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात एकदिवसीय मालिका खेळवली गेली. ही मालिका 2-1 ऑस्ट्रेलिया जिंकली. सिडनीमधील वन डे सामना भारत जिंकली. आता वन डे मालिका संपल्यानंतर भारताची T20 मालिका रंगणार आहे. या वन डे मालिकेत भारतीय क्रिकेटपटू श्रेयस अय्यर गंभीर दुखापत झाली होती. एक कॅच पकडण्यात त्याला दुखापत झाली आणि त्या क्षणी त्याला मैदान सोडावे लागले होते. आता श्रेयसच्या या दुखापतीवर मोठे अपडेट समोर आले आहे.
भारताचा एकदिवसीय उपकर्णधार श्रेयस अय्यर इंजुरीज आणखी वाढली आहे. त्याला सिडनीमधील एका रुग्णालयाच्या ICUमध्ये दाखल करण्यात आले आहे. सिडनीमध्ये झालेल्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्यादरम्यान अय्यरला कॅच घेण्यासाठी मागे धावताना दुखापत झाली. BCCIच्या अहवालानुसार बरगडीच्या दुखापतीमुळे अय्यरला अंतर्गत रक्तस्राव झाला.
अय्यरच्या डाव्या बरगडीला दुखापत झाली आणि दुखापतीनंतर त्याला ताबडतोब रुग्णालयात नेण्यात आले. श्रेयसच्या डाव्या बरगडीला दुखापत झाली. दुखापतीनंतर त्याला ताबडतोब नेण्यात आले. ऑस्ट्रेलियाच्या ॲलेक्स कॅरीला बाद करण्यासाठी कॅच घेण्यासाठी बॅकवर्ड पॉइंटमधून मागे धावताना श्रेयसला दुखापत झाली. कॅच घेतल्यानंतर तो खाली पडला. तो पडताच अय्यर वेदनेने ओरडला. त्याला ताबडतोब मैदानाबाहेर नेण्यात आले.
ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात श्रेयसला बरगड्यांना दुखापत झाली होती. त्याची प्रकृती आता काहीशी गंभीर आहे. अय्यर सिडनीच्या रुग्णालयाच्या ICUमध्ये दाखल आहे. बरगडीच्या दुखापतीमुळे त्याला अंतर्गत रक्तस्राव होत आहे. ऑस्ट्रेलिया दौऱ्यापूर्वी अय्यरला भारतीय एकदिवसीय संघाचा उपकर्णधार म्हणून नियुक्त करण्यात आले होते.
दुसऱ्या एकदिवसीय सामन्यात त्यानं अर्धशतक झळकावले. अय्यरची सध्याची प्रकृती पाहता त्याला मैदानात परत येण्यासाठी काही वेळ लागेल असे दिसते. तो दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या आगामी एकदिवसीय मालिकेतही खेळताना दिसणार नाही.
ICUमध्ये दाखल करण्यापूर्वी तो 3 आठवड्यांत बरा होईल असे मानले जात होते. परंतु अंतर्गत रक्तस्राव झाल्यामुळे डॉक्टर त्याला कोणताही धोका पत्करण्याचा सल्ला देत नाहीत.
त्यामुळे अय्यरला आता मैदानात परतण्यासाठी वाट पाहावी लागेल. आजच्यासाठी एवढेच. पाहत रहा School Tak news channel. नमस्कार.